आकाशवाणी MUMBAI, उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महायुती सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव विधानसभेत आवाजी मतदानानं मंजूर. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात राज्यात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक आल्याचं राज्यपालांचं अभिभाषणात प्रतिपादन. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड. गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब. रिझर्व्ह बँकेचे पुढचे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांची नियुक्ती. आणि राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांमध्ये राज्याला सहा पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा विश्वासदर्शक ठराव आज विधानसभेत आवाजी मतदानानं मंजूर झाला. विधानसभा सदस्य उदय सामंत, दिलीप वळसे पाटील, संजय कुटे आणि रवी राणा यांनी मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळावर विश्वास दर्शवणारा ठराव सभागृहात मांडला होता. तो सभागृहानं आवाजी मतदानानं मंजूर केला. दरम्यान विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली असली तरी आता विरोधी पक्षाबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. ते म्हणाले,
प्रगल्भ लोकशाहीमध्ये तुम्हाला सत्ता आणि पक्ष आणि विरोधक हे जर दोन्ही नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की सक्षम विरोधक नसेल तर सत्ताधीश हे मस्तवाल होतात आणि सत्तेमध्ये त्यांना लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. अशा स्थितीमध्ये आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीला संबोधित केलं. MAHARASHTRA उद्योगात अग्रेसर असून दोन हजार तेवीस चोवीस साली राज्यात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक आल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. गेल्या आठ महिन्यात तीन लाख कोटींहून अधिक गुंतवणूक झाली असून यामुळे एक लाख अठरा हजार रोजगार निर्माण होणार आहेत असं राज्यपाल म्हणाले. सरकारने अनेक उद्योग राज्यात उभारले असून राज्याला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याचं ध्येय असल्याचं राज्यपालांनी सांगितलं. यावेळी राज्यपालांनी सरकारने राबवलेल्या विविध कल्याणकारी योजनांचा उल्लेख केला. बेळगावच्या मराठी बांधवांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध राज्य सरकार एकमतानं आणि सर्व शक्तीनिशी सीमाभागातल्या बांधवांच्या पाठीशी उभं आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. राज्यघटनेनं दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन केल्याचा आरोप कर्नाटक सरकारवर करून या प्रकरणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयात लागेपर्यंत हा लढा सुरूच ठेवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. MAHARASHTRA विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची आज बिनविरोध निवड झाली. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी अध्यक्षपदासाठी नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला होता. त्यांच्या विरोधात अन्य कोणीही उमेदवार नसल्यानं हा प्रस्ताव सभागृहानं आवाजी मतदानानं मंजूर केला.
त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तसंच जयंत पाटील आणि नाना पटोले यांनी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन केलं. नार्वेकर यांची ओळख विद्वान आणि संयमी अशी असून राज्याच्या इतिहासात सलग दोनदा पद भूषवणारे ते चौथे व्यक्ती आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. आधीच्या कार्यकाळात अध्यक्षांनी ज्या प्रकारे निःपक्षपातीपणे कामकाज चालवलं तीच परंपरा पुढे सुरू राहील, असंही फडणवीस म्हणाले. त्याआधी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी जयंत पाटील, विनय कोरे, सुनील शेळके आणि उत्तम जानकर यांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा परिचय करून दिला. MAHARASHTRA हे असीमित ताकदीचं राज्य आहे. आता आपण क्रमांक एकवर आहोत म्हणून थांबू नका, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या सचिवस्तरीय अधिकाऱ्यांना आज सांगितलं. त्यांनी आज विधानभवनातल्या समिती सभागृहात या अधिकाऱ्यांची विशेष आढावा बैठक घेतली. केंद्र सरकारच्या सहकार्याचा राज्याच्या प्रगतीसाठी पुरेपूर वापर करून घेण्यासाठी अधिक समन्वय आणि पाठपुराव्याची व्यवस्था निर्माण करा, असं ते म्हणाले. पायाभूत सुविधांप्रमाणेच राज्यातल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या फ्लॅगशिप योजनांसाठीही स्वतंत्र वॉर रूम सुरू करण्याचे त्यांनी निर्देश यावेळी दिले. त्यातून सर्वसामान्य लोकांपर्यंत लाभ गतीनं पोचवण्यासाठी जनता दरबार, लोकशाही दिन कार्यक्रम वेगानं हाती घ्यावेत, आपले सरकार पोर्टल पूर्ण क्षमतेने चालवावं, जिल्ह्यांच्या पालक सचिवांनी आपापल्या जिल्ह्यांचे तातडीने दौरे करावेत, अशा सूचना त्यांनी दिल्या. राज्य शासनाची सर्व संकेतस्थळं आरटीआय फ्रेंडली करायचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. नागरिकांना सुविधा देण्यासाठी तसंच प्रशासकीय कामांसाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याची सूचना त्यांनी दिली. त्यासाठी प्रत्येक विभागानं शंभर दिवसांचा कार्यक्रम तयार करण्याचे निर्देश त्यांनी दिले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. अदानी लाचखोरी प्रकरणासह विविध मुद्द्यांवरून आजही संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेत CONGRESS, द्रमुकसह अन्य विरोधी पक्ष सदस्यांनी अदानी लाचखोरी प्रकरणात घोषणाबाजी केली. या दरम्यान रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसवरच्या चर्चेला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. सभापती ओम बिर्ला यांनी विरोधकांना कामकाज सुरू ठेवण्याची विनंती केली. मात्र तरीही गोंधळ सुरूच राहिल्यानं लोकसभेचं कामकाज आधी तीन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेत भाजपा नेते जे पी नड्डा यांनी CONGRESSवर राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणल्याचा आणि देशात अस्थिरता असल्याची अफवा पसरवल्याचा आरोप केला. CONGRESS नेत्या सोनिया गांधी यांचे अमेरिकेतल्या जॉर्ज सोरोस फाउंडेशनशी संबंध असल्याचा आरोपही त्यांनी केला. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या आरोपाचं खंडन केलं आणि भाजपा देशद्रोही असल्याचा प्रत्यारोप केला. त्यामुळे गदारोळ झाल्यानं राज्यसभेचं कामकाजही दिवसभरासाठी तहकूब झालं.
रिझर्व्ह बँकेचे पुढचे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांची नियुक्ती केंद्र सरकारनं केली आहे. सध्याचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांचा कार्यकाळ उद्या संपणार आहे. त्यानंतर अकरा डिसेंबरला संजय मल्होत्रा पदभार स्वीकारतील. त्यांना तीन वर्षांचा कार्यकाळ मिळेल. एकोणीसशे नव्वदच्या राजस्थान कॅडरचे भारतीय प्रशासकीय सेवेचे अधिकारी असलेले संजय मल्होत्रा सध्या अर्थमंत्रालयात महसूल सचिव पदावर काम करत आहेत. केंद्रीय पंचायत राज मंत्रालयानं दोन हजार बावीस तेवीस या वर्षाकरता राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांसाठी देशभरातून विविध श्रेणींमध्ये पंचेचाळीस पुरस्कार विजेत्यांची निवड जाहीर केली आहे. त्यात MAHARASHTRAतल्या चार ग्रामपंचायती, एक पंचायत गट आणि एक संस्था यांना सहा पुरस्कार मिळाले आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याची वाडी ग्रामपंचायतीनं नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार तसंच ग्राम ऊर्जा स्वराज विशेष ग्रामपंचायत अशा दोन पुरस्कारांवर आपलं नाव कोरलं. गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा पंचायत गटाला नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत सर्वोत्तम पंचायत गट हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी गट अंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतीला दीनदयाळ उपाध्याय पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीमध्ये स्वच्छ आणि हरित ग्राम पंचायत हा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. भंडारा जिल्ह्यातल्या बेला ग्रामपंचायतीनं कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत श्रेणीत तृतीय क्रमांकाचा पुरस्कार पटकावला आहे. तर पुण्यातल्या यशदा अर्थात यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी या संस्थेला पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था श्रेणीत तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. येत्या बुधवारी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान केले जातील. MUMBAIतल्या प्राध्यापक वेलिंगकर व्यवस्थापन विकास आणि संशोधन संस्थेमध्ये येत्या अकरा आणि बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन या राष्ट्रीय स्तरावरच्या महाअंतिम फेरीचं आयोजन केलं आहे. शिक्षण मंत्रालय आणि भारतीय तंत्र शिक्षण परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधानमंत्री कार्यालयानं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यावर्षीच्या हॅकॅथॉनमध्ये चोपन्न मंत्रालयं, विविध केंद्रीय विभाग आणि उद्योगांनी सादर केलेल्या दोनशे पन्नासहून अधिक समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी राष्ट्रप्रेमाला महत्त्व देण्यात आलं आहे. पुण्यामध्ये राष्ट्रीय स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन दोन हजार चोवीस स्पर्धेच्या हार्डवेअर गटाच्या अंतिम फेरीची सुरुवातही येत्या अकरा डिसेंबरला M I T art design आणि टेक्नॉलॉजी विद्यापीठात होणार आहे. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई तालुक्यातल्या येल्डा इथं ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी तयार केलेल्या हंगामी वसतिगृहात काल रात्री सदतीस विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली. त्यांना स्वाराती रुग्णालयात दाखल करून तात्काळ उपचार करून निगराणीखाली ठेवलं आहे. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे.
सांगली जिल्ह्यातल्या अंकलखोप इथले ज्येष्ठ लोककलावंत शाहीर आनंदराव सूर्यवंशी यांचं काल संध्याकाळी निधन झालं. ते एकशे एक वर्षांचे होते. हवामान. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली, तर कोकणात लक्षणीय घट झाली. राज्यात सर्वात कमी किमान तापमान नाशिक इथं नऊ पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महायुती सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव विधानसभेत आवाजी मतदानानं मंजूर. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात राज्यात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक आल्याचं राज्यपालांचं अभिभाषणात प्रतिपादन. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड. गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब. रिझर्व्ह बँकेचे पुढचे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांची नियुक्ती. आणि राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांमध्ये राज्याला सहा पुरस्कार जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.